सांगलीत शिराळा तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला 42 दिवस अज्ञात ठिकाणी ठेवल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणात कोकरूड पोलिसांनी संशयितावर पोक्सो अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी पीडितेतर्फे ॲडव्होकेट माणिक तेग्गी यांनी केली आहे. याबाबत अधीक्षक विशेष महानिरीक्षक यांच्याकडे तक्रार केली आहे. तक्रारीत म्हटले आहे, शिराळा तालुक्यातील गावातील अल्पवयीन मुलीस लग्नाचे आमिष दाखवून अपहरण केल्याचा प्रकार 10 जून रोजी घडला. या प्रकरणी आईने कोकरूड पोलिसात फिर्याद दिली. 42 दिवसानंतर पीडिता ठाण्यात हजर झाली. तिचा जबाब नोंदवला. त्यानंतर संशयितास ठाण्यात हजर केले, परंतु कारवाई केली नाही.
मी शिराळा तालुक्यातली एका खेडेगावातील महिला आहे. माझी अल्पवयीन मुलगी 16 वर्षाची 1.5 महिना झाला एका मुलाने पळवून नेली होती. दीड दीड लवकर पोलिसांनी दाद पण घेतली नाही. 1.5 महिन्याच्या नंतर पोरगी मिळाली आणि ते माझ्या मुलीवर मुलगी आता माझी कबूल झालेली आहे की माझ्यावर पळवून नेऊन त्या मुलाने 4-5 वेळा अत्याचार केलेला आहे. तरी मला न्याय मिळावा. त्या मुलाने ह्याच्या अगोदर पण एका मुलीला पण असंच केलं होतं. आता दुसऱ्यांदा ह्या माझ्या मुलीला त्यांनी नेली. आता मुलगी माझी बोलते आहे की माझ्यावर 4-5 वेळा त्याने अत्याचार केलेला आहे. तरी त्या मुलाला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे ना आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. माझी मुलगी अल्पवयीन आहे, 16 वर्षाची आहे. तरी एवढी विनंती की पोरीला व मला न्याय मिळाला पाहिजे, त्या मुलाला शिक्षा झाली पाहिजे, हीच विनंती.
सांगली जिल्ह्यामधील शिराळा तालुक्यातील एका गावामध्ये एका अल्पवयीन पीडित मुलीला लग्नाचे आमिष दाखवून पीडितेच्या अज्ञानाचा आणि असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन गावातीलच एका तरुणाने पीडितेवर अत्याचार केला आहे. तसेच सदर तरुणाने पीडितेला तब्बल 42 दिवस अज्ञात ठिकाणी ठेवून बंदिस्त ठेवण्याचा प्रकार देखील घडला आहे. त्यामुळे आरोपीवर कारवाई होऊन आरोपीला तात्काळ अटक करावी अशी पीडितेच्या आईवडिलांनी वेळोवेळी पोलिसांकडे मागणी करून सुद्धा पोलिसांनी अद्याप आरोपीवर कोणतीही कडक कारवाई न केल्याने आरोपी हा सध्या मोकाट फिरत आहे. त्यामुळे आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही राज्य महिला आयोग तसेच ॲपिलेटेड अथॉरिटी यांच्याकडे पीडितेला न्याय देऊन आरोपीला तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही मागणी केली आहे.